सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात दोन तरुणींनी हुबेहूब मुलांचा वेश धारण करत तीन साथीदारांसह ट्रक चालकांना लुटण्याचा प्रकार उघडकीस आलाय. नाशिक रोड पोलिसांच्या सतर्कतेमुळे ही धक्कादायक टोळी अखेर गजाआड झाली आहे. ही घटना सोमवारी पहाटे पुणे रोडवरील गुप्ता हॉस्पिटल समोर घडली आहे. मध्य प्रदेशातील रामनिवास वर्मा या ट्रक चालकाला आरोपींनी अडवून धारदार शस्त्रानं वार केला. त्याच्या हातावर आणि गळ्यावर जखमा केल्या आणि खिशातील 5000 रुपये तसेच स्कॅनरद्वारे 1000 रुपये लंपास केले. घाबरलेल्या ट्रक चालकानं तातडीने 112 हेल्पलाईनवर मदत मागितली. थोड्याच वेळात सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी आणि त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. शोध मोहिमेदरम्यान एक संशयित रिक्षा दिसताच पोलिसांनी त्याला थांबवले. मात्र आरोपींनी पळ काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी दोन संशयितांना पकडलंय. चौकशीमध्ये हे दोघे तरुण नसून तरुणी असल्याचं समोर आलंय. या आरोपींची नावं निकिता आव्हाड आणि कोमल आढाव असून दोघींनी डोक्याचे केस कापून जीन्स, टी शर्ट असा पेहराव करून हुबेहूब मुलांचा वेश धारण केलेला होता. त्यांच्या साथीदारांमध्ये प्रेम धाटे, धीरज धाटे आणि शुभम राठोड यांचा समावेश असून ते तिघे अद्याप फरार आहेत. पोलीस तपासामध्ये उघड झालंय की ही टोळी गेल्या 6 महिन्यांपासून पहाटेच्या सुमारास थांबलेल्या ट्रक चालकांना अडवून शस्त्राचा धाक दाखवून लूट करत होती. पैसे नसल्यास UPI स्कॅनरवरून रक्कम हस्तांतरित करून घेतली जात असे. आरोपींनी आतापर्यंत तब्बल 30 ट्रक चालकांना लुटल्याची कबुली दिली आहे. विशेष म्हणजे गणपती विसर्जन मिरवणुकीचे कर्तव्य बजावून दुसऱ्या दिवशी तितक्याच कार्यतत्परतेने पोलिसांनी हा गुन्हा उघडकीस आणला, असं पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी सांगितलंय.
दिनांक 7 सप्टेंबर रोजी म्हणजे गणपती विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी पहाटे 3:30 वाजता आमच्या डायल 112च्या सिस्टीमवरती एक कॉल आला होता आणि त्याच्यामध्ये सिन्नर फाट्याच्या पुढे एका ट्रक चालकाला त्या ठिकाणी लुटतायत अशा पद्धतीचा तो कॉल होता. त्याच्यावरून आमचे जे त्यावेळेसचे CR मोबाईलवरती आणि डायल 112च्या मोबाईलवरती जे अंमलदार होते त्याच्यामध्ये आमचे 4 अंमलदार या ठिकाणी आहेत, बच्चे, गीते, बोडके आणि कोकाटे हे 4 अंमलदार आणि सोबत 2 आमच्या महिला अंमलदार देखील त्या ठिकाणी होत्या, गायकवाड आणि सोनवणे. यांनी सगळ्यांनी त्या ठिकाणी संबंधित लोकेशनला गेले असता एक 5 इसम त्या ठिकाणी होते, त्याच्यामधल्या 2 महिला आहेत आणि 3 पुरुष होते आणि यांनी एका ट्रक ड्रायव्हरला मारहाण केली होती, कोयत्यानं मारहाण केली होती आणि त्याच्याकडून साधारणपणे 5,000 रुपये रोख आणि 100 रुपये त्याच्याकडून फोनपेवरून पण ट्रान्सफर करून घेतले होते. अशा पद्धतीने एकूण 6,000 रुपयाचा ऐवज त्या ठिकाणी लुटला होता आणि अशा प्रकारे दरोड्याचा हा प्रकार केला होता.
मात्र सदर ठिकाणी प्रॉम्प्ट रिस्पॉन्स देऊन आणि विशेषतः डायल 112 या यंत्रणेचा वापर केल्याने आपल्या सदर घटनेतला जो पीडित आहे, उत्तर प्रदेशमधला तो रहिवासी आहे, ट्रक ड्रायव्हर आहे, मात्र तरी त्याला आपण त्या ठिकाणी दिलासा देऊ शकलो. त्या संबंधित दोन महिलांना आपण ताब्यात घेतलेलं आहे. त्यांचे जे तीन साथीदार आहेत ते त्या ठिकाणी पळून गेलेले आहेत, मात्र त्यांचा शोध आम्ही घेत आहोत आणि संबंधित टोळीनं अशाच पद्धतीनं संघटितरित्या अजूनही कुठे काही गुन्हे केलेले आहेत काय याचा पुढील तपास सुरू आहे. पुढील तपास त्याचा आमचे API Suryavanshi जे आहे डीबीचे ते त्या ठिकाणी करतायत आणि त्यांच्या माध्यमातून निश्चितच चांगल्या पद्धतीनं तपास या पुढे पण होईल.
नाशिकमध्ये दोन तरुणींच्या नेतृत्वाखालील या अनोख्या टोळीचा पर्दाफाश पोलिसांच्या दक्षतेमुळे झालाय. मात्र फरार आरोपींचा बंदोबस्त होईपर्यंत ट्रक चालकांमध्ये भीतीचं वातावरण कायम आहे. सनी काळे, nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.